अन्नूभाई कुरेशी. अगोदर सगळ्या लोकांचे या ठिकाणी मनोगत व्यक्त झालेलं असेल, यामध्ये कुठलीही शंका नाही. दरवर्षीप्रमाणे एक प्रोटोकॉल म्हणून किंवा एक परंपरा म्हणून आपण ही शांतता समितीची बैठक घेतो. यावर्षी लंपी या रोगाचा प्रादुर्भाव असल्यामुळं मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी बैलपोळ्यावर निर्बंध घातलेले आहेत. परंतु साहेब, त्यामध्ये एक करा की जर घरी बैलाची पूजा वर्षातून एकदा सण येतो, त्याच्यामुळं कोणी वारलं तरी ती पूजा बंद होत नाही. त्याच्यामुळं जर बैल घरी येणारच येतं, घरी आल्यानंतर त्याचं औक्षण करून त्याला नैवेद्य वगैरे घरोघरी दाखवल्याच जाणार येतं आणि तिथून ते मारुतीच्या पारावरही जावं लागते आणि बैलाला वेशीतून काढावं लागते, असा हा सण आहे. त्याच्यामुळं गर्दा होणार नाही, कारण प्रत्येक कास्तकारानं आपलं बैल आता बैलच फार कमी राहिले, त्याच्यामुळं घरी पूजा होईलच आणि तिथं पारावरही बैल दर्शनासाठी नेणारच येतं लोकं. फक्त त्या ठिकाणी गर्दी किंवा पोळा भरणार नाही एवढं नक्की आहे, परंतु त्याच्यासाठी आपण थोडी शिथिलता जर ठेवली तर हे फारसे बैल नाहीत. पूर्वीच्या काळी होते की 1000 बैलांचा पोळा राहायचा, आता फार तर लय झालं तर पूर्ण एका पोळ्यात मला वाटते 50 बैलाच्या वरती बैल काही सापडत नाही. त्याच्यामुळं ते तर तेवढं होणारच आहे. घरी औक्षण होईल, घरी नैवेद्य प्रत्येकाच्या घरी न्यावंच लागते बैलाला, तेवढी एक सवलत आपल्याकडून आम्हाला अपेक्षित आहे. गणपती अतिशय शांततेनं होणार आहे, कारण काय की फारसे मंडळ आपल्या लोणारमध्ये नाही आहेत, 4-5च मला वाटतं, एक 5 का काहीतरी मंडळ रजिस्टर्ड मंडळ आहेत त्यांनाही. आणि जर नवीन लोकं जर काही मंडळ इच्छुक असतील तर त्यांनाही आपण बसू दिलं तरी काही अडचण नाही, त्यांची विसर्जन आपण संध्याकाळी 6च्या आत करू शकतो. तर असे काही नवीन युवक असतील त्यांनी जर बसवायचं असेल तर त्यांनाही आपण रितसर त्याची परवानगी आपल्या स्तरावर नाही देता आली चालते, परंतु त्यांना बंधन नका टाकू, बसवू नका म्हणून. असं सार्वजनिक आता छोटे छोटे मुलं गणपती बसवतात त्या ठिकाणी त्याला सार्वजनिक रूप येतेच, बस एवढंच आहे. बाकी तर मग नंतर आता ज्यावेळेस गणपती वगैरे बसतील, आपले गौरी वगैरे होतील, त्याच्यानंतर पुनश्च एकदा विसर्जनाच्या अगोदर शांततेची मिटिंग होईल, मग त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये काही जरी त्रुटी राहिल्या मग त्या नेहमीच्याच असतात, लाईटाच्या त्रुटी आहेत, कुठं वायर लोंबलेले आहेत, कुठं खड्डे पडलेले आहेत, तर ह्यानंतर होतील. परंतु आता उद्याचा शांततेनं पोळा या ठिकाणी आपण सर्वांनी साजरा करावा. बैलांचा सण येतो आणि निश्चितपणे या ठिकाणी पूजा अर्चा करण्यास काही हरकत नाही. घरगुती आपण पूजा करून त्याला देवाच्या दर्शनाला घेऊन वेशीतून काढून सरळ शेतात घेऊन गेलं तर त्याला एक चांगलं एक हे पडेल. त्याच्यामुळे एवढे सहकार्य आपल्याकडूनही अपेक्षित आहे आणि पोळा भरणारच नाही, कारण एकदा आपण सांगितल्यानंतर काही बैल एका ठिकाणी 100-200 बैल काही जमा होणार नाहीत, कोणी येणार नाही, परंतु त्याची पूजा जी वेशीवर करावी लागते ती पूजा आपल्याला करावंच लागेल. ते आम्ही आमच्या शांततेनं करून घेऊ, याबद्दल कुठलीच शंका नाही, गर्दी होणार नाही. एवढंच आजच्या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.